सर्व हेतवे या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. एंजल्स, देवदूत आज आपल्याला काय मार्गदर्शन करू इच्छितात, काय सांगू इच्छितात पाहूयात. तुमच्या मनात जे काही प्रश्न असेल किंवा तुम्हाला जर कोणत्या विषयात देवदूतांचे, एंजल्सचे मार्गदर्शन हवे असेल तर तुम्ही तो प्रश्न विचारू शकता. या प्रेडिक्शनमधून तुम्हाला नक्कीच तुमचे उत्तर मिळेल. देवदूत काय मार्गदर्शन करू इच्छित आहेत, काय सांगू इच्छितात? Angels, please give me, angels, please give me answer. Angels, please give me one card. Angels, give me please one card. आपले देवदूत आज आपल्याला काय सांगू इच्छितात, आजची एनर्जी काय आहे पाहूयात. It's up to you हे कार्ड आलेलं आहे शेवटी. Yes, opportunity. Opportunity, big happy changes. Yes. In the near future, improve health, choose new direction. It's up to you. Perfect timing. Okay. अतिशय सुंदर रीडिंग आलेलं आहे. येणाऱ्या भविष्यकाळात, येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला जे हवे आहेत अशा संधी तुमच्या आयुष्यात येणार आहेत. तुम्हाला त्या संधींमधूनच तुमच्यासाठी जी योग्य अशी संधी आहे ती संधी तुम्हाला निवडायची आहे, तो मार्ग तुम्हाला निवडायचा आहे. बिग हॅपी चेंजेस, खूप छान संधी येत आहेत. अशा संधी की ज्या संधींमधून तुमच्या समृद्धीमध्ये वाढ होणार आहे, तुमच्या ज्ञानात वाढ होणार आहे, तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होणार आहे.
म्हणजे एकंदरच ऑल ओव्हर जर आपण म्हटलं तर सगळ्या बाजूंनी खूपच सुंदर अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी आहे. जर कोणाचे हेल्थ इश्यू चालू असतील तर आज हेल्थचं पण कार्ड आलेलं आहे. म्हणजे आरोग्याविषयी जर काही तक्रारी चालू असतील, तुमचे आरोग्याच्या शेजारीच न्यू डिरेक्शन आहे. जसं मी सांगितलं होतं की समजा काही ठिकाणावरून एखाद्या ठिकाणी किंवा एखादं औषध तुम्ही घेत आहात, तिथला तुमचा इलाज चालू आहे, पण ते उपाय करत असताना, ती औषधं घेत असताना तुम्हाला हवे तशा त्याचा उपयोग होत नाही आहे किंवा खूप हळू प्रमाणात जर तब्येतीमध्ये सुधारणा होत असेल तर थोडंसं अजून दुसऱ्या पद्धतीने किंवा दुसरीकडे अजून तुमचे रिपोर्ट्स दाखवून पहा, अजून दुसरी कुठली औषधं त्याच्यावर घेता येतील का, किंवा अजून दुसऱ्या कुठल्या पद्धतीने हेल्थवर काम करता येईल का. म्हणजे आरोग्याकडे ज्या काही आत्ता तक्रारी आहेत किंवा जो काही तुम्हाला आत्ता त्रास होतोय हे पाहू शकता. हेल्थसाठी एक ते कार्ड आलेलं आहे, खूपच सुंदर. येणाऱ्या काहीच दिवसांमध्ये असेल कदाचित, कारण का आज कालावधी असा दाखवलेला नाही आहे एंजल्सनी, पण येणाऱ्या काही दिवसांमध्येच खूप महत्त्वाचे आणि खूप मोठे चेंजेस तुमच्या आयुष्यात येत आहेत, जे तुमच्यासाठीच आहे, तुम्ही डिझर्व करता ते. आत्तापर्यंत केलेली तुमची मेहनत, तुमचे प्रयत्न, yes, it's up to you. हे तुमच्यावर अवलंबून आहे की त्या संधींचा तुम्ही कसा उपयोग करून घेताय, कसा फायदा करून घेताय. त्या संधींकडे तुम्ही एक छान अपॉर्च्युनिटी, एक वेगळा बदल, चांगला बदल तुमच्यासाठी, तुमच्याकडे समृद्धी आणि विपुलता आणणारा बदल या दृष्टीने तुम्ही त्याच्याकडे पाहताय की नाही, त्याचा तुम्ही फायदा करून घेताय की नाही, हे पूर्णतः तुमच्यावर अवलंबून आहे. पण येस, एंजल्स सांगतायत, आपले देवदूत सांगतायत की येणाऱ्या काही दिवसांमध्ये, भविष्यामध्ये खूपच सुंदर बदल आणि खूपच सुंदर संधी तुमच्यासाठी येत आहेत. ज्यांचं आरोग्यावर त्यांच्या काही तक्रारी आहेत त्यांच्या आरोग्याच्या, त्यांनी थोड्याशा वेगळ्या मार्गाने अजून जाऊन बघा, अजूनसुद्धा तुमच्या हेल्थमध्ये म्हणजे आरोग्यामध्ये अजून जास्त स्पीडने किंवा चांगल्या पद्धतीने सुधारणा होतील. खूपच देवदूतांची खूप खूप आभारी आहे मी, एंजल्सची, त्यांनी आपल्याला खूप मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच मी रोज सकारात्मक व्हिडिओ या चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत पोचवत असते.
हे देवदूतांचे विचार, त्यांनी पाठवलेले संदेश मी तुमच्यापर्यंत पोचवत असते. त्याचा तुम्हाला उपयोग होत असेल, तुम्ही सकारात्मकतेने ते तुम्ही स्वीकारत असाल, तुम्हाला ते हे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.